व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीने आणि एकंदरीत जगण्याच्या जागरूकतेमधनं आपल्याला असं जाणवायला लागलं की आपण तृणधान्य जे काय खातोय, ज्याला इंग्रजीमध्ये मिलेट्स म्हणतात, स्मॉल मिलेट, आपण बिग मिलेट खातोय, स्मॉल मिलेट खात नाही आहोत. हे मिलेट न खाल्ल्यामुळे आपल्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये, आजारपणामध्ये अनेक समस्या निर्माण झाल्या. तर हे मिलेट्स आता खावे अशी लोकांची धारणा आहे आणि त्याच्याकडे कल वळायला लागला आहे. आता हे जे पुस्तक आहे डॉक्टर पुष्कर वाघ, मराठीतलं पहिलं एकमेव ज्याच्यामध्ये शास्त्रीय भाषेमध्ये मिलेट्सची माहिती आहे. गेले अनेक वर्ष त्यांचे चिकित्सा आणि उपचार आणि मिलेट्सच्या माध्यमातून आजारपण कसं बरं करता येईल, त्याचे दोष काय आहेत, त्याचे फायदे काय आहेत, अशा विषयीचं हे खूप छान पुस्तक आहे, मिलेट्स आहारापासून औषधापर्यंत. आपण शेती करत असताना आपल्या शेतामध्ये आपल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून मिलेट्स लावणं ही आपली पण गरज आहे, कारण तृणधान्याची गरज जमिनीसाठी आणि माणसासाठी दोघांसाठी आहे. याच्यातली शेतीच्या दृष्टिकोनातून समस्या अशी आहे की हे जे मिलेट्स आहेत सगळे छोटे आहेत, तर त्याला चिमणीच्या वर्गातले पक्षी खूप खातात, त्याची एकट्याने लावून ते होत नाही. जे चिमण्या बाजरी खातील, राळं खातील, नाचणी खातील, पोपट खातील, त्याच्या समूहाने लावायला लागेल किंवा मग त्याचं संरक्षण करण्याची रचना करायला लागेल. पण अतिशय दुर्लक्षित जमिनीमध्ये हे मिलेट्स येतात आणि मिलेट्समुळे जमिनीची ताकदही वाढते काही प्रमाणात आणि काही प्रमाणात त्याचं शोषणही होतं. त्यात असलेल्या आयर्नमुळे, वेगळ्या कॅल्शियममुळे माणसाच्या शरीराची झीज जी काय होते ते थांबवली जाते. अशी सगळी माहिती या पुस्तकामध्ये आहे. जरूर पुस्तक घ्या, वाचा आणि ते मिलेट्स आहारामध्ये आणताना आपल्याला काय काळजी घ्यायला लागेल ते सुद्धा बघा.